शिवनी रसुलापूर तालुका नांदगाव खंडेश्वर येथे स्वर्गवासी बाबासाहेब राजूरकर व स्वर्गवासी आप्पासाहेब गावंडे यांच्या स्मृतीत प्रित्यर्थ न्यू बजरंग क्रीडा मंडळ व समाजसेवा क्रीडा मंडळ व समता क्रीडा मंडळ यांच्यातर्फे भव्य एक दिवसीय खुल्या गटातील कबड्डीचे दणदणीत सामने स्वर्गवासी बाबासाहेब राजूरकर क्रीडांगणावर पार पडले. कबड्डी सामन्याचे उद्घाटन दिनांक पंधरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ला धामणगाव विधानसभेचे माजी आमदार प्राध्यापक वीरेंद्र भाऊ जगताप, डॉक्टर प्राध्यापक सतीश खोडे, प्रकाश मारोटकर, देवेंद्र भाऊ सव्वालाखे, सुनील शिरभाते, रमेश भाऊ ठाकरे, सो हर्षलाताई गावंडे सरपंच, मधुकर भाऊ कोठाळे उपसरपंच व गावातील प्रतिष्ठित व्यक्तींच्या उपस्थितीत पार पडले.
जिथे कुठे असतील त्यांनी ग्राउंडवर येण्याची कृपा करावी. या खेळाचे अंपायर नितीन भाऊ बांते, उमेश भाऊ पुरे. या खेळाचे रेफरी उमेश भाऊ भुरे, घनश्याम भाऊ शेंडे, कोशीवर. अवघ्या दोन मिनिटात गेमला सुरुवात होणार आहे. खेळाडूंची
अकरा नंबरचा प्लेअर.
दोन दिवस चाललेल्या भव्य खुल्या गटातील कबड्डी सामन्यासाठी राज्यभरातून आलेल्या कबड्डी संघांनी भाग घेतला. अंतिम सामना पुसेगाव क्रीडा मंडळ पुसेगाव विरुद्ध जागृती क्रीडा मंडळ अमरावती यांच्यामध्ये झाला. या सामन्यांमध्ये पुसेगाव क्रीडा मंडळाचा विजय झाला. त्यांना प्रथम पुरस्कार चाळीस हजार एकशे अकरा रुपये रोख व पारितोषिक पुसेगाव क्रीडा मंडळ पुसेगाव यांना देण्यात आले. द्वितीय पुरस्कार तीस हजार एकशे अकरा रुपये रोख व पारितोषिक जागृती क्रीडा मंडळ अमरावती यांना देण्यात आले. तृतीय पुरस्कार वीस हजार एकशे अकरा रुपये रोख व पारितोषिक संघर्ष क्रीडा मंडळ अमरावती यांना देण्यात आले. चतुर्थ पुरस्कार दहा हजार एकशे अकरा रुपये रोख व पारितोषिक नांदेड चांदूरबाजार क्रीडा मंडळ चांदूरबाजार यांना देण्यात आले. दणदणीत कबड्डी सामने बघण्याचा आनंद पंचकोशीतील नागरिकांनी घेतला. कबड्डीचे सामने यशस्वी करण्यासाठी न्यू बजरंग क्रीडा मंडळ, समाजसेवा क्रीडा मंडळ, समता क्रीडा मंडळाच्या कार्यकर्त्यांनी अथक परिश्रम घेतले.
खुर्च्या घ्या.
चॉकलेटच द्यावं लागत असते. चॉकलेट दिल्यावर चॉकलेट भेटते. त्या कोणी चॉकलेट नसलं.
Mk digital news Maharashtra मुख्य संपादक मिलिंद कडू. अशाच नवनवीन बातम्या बघण्यासाठी आजच सबस्क्राईब व लाईक करा Mk digital news Maharashtra चॅनलला.